नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी माहे डिसेंबर महिना ठरणार मोठा आनंदाचा, मिळणार मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट सविस्तरपणे पाहण्यावर चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबर महिन्यामध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती आता पुढील प्रमाणे पाहूया. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल, कारण सद्यस्थिती सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ महागाई फरकासह लागू करण्यात येणार आहे. घरभाडे भत्ता. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्तेमध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार देयचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटीचे निराकरण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहे, अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागात तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल. मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्याच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.